तिला तिथून काढून घेतलं, कारवाई नाही केली आणि तिला मुंबईमध्ये चांगल्या पोलीस स्टेशनमध्ये तिची शिफ्टिंग केली. म्हणजे याच्यामध्ये मी मगापासून सांगतो की पोलीस महासंचालक जी आहे रश्मी शुक्ला, हिचं किती मोठं कंट्रोल आहे आणि या घटनेमध्ये ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की गृहमंत्री आणि पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांचं किती मोठं योगदान आहे, कारण की संस्था RSS आणि BJPची असल्यामुळे त्या संस्थेला वाचवता कसं येईल, पण ज्या चिमुरड्यांच्यावर जो अत्याचार झाला त्याची यांना काळजी नाही. आणि खरं तर ती घटना माननीय कोर्टाच्या लक्षात आली की ही घटना फक्त 2 दिवसाची नाही, ती 15 दिवसापासून ती घटना चाललेली होती अशा पद्धतीचं आम्ही ऐकलेलं आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी संचालक मंडळाला माहीत असताना संचालक मंडळ हे सगळं पाठीशी कसं घालत होतं आणि त्या 15 दिवसातलं पूर्ण CCTV footage त्या ठिकाणी गायब करण्यात आलं. म्हणजे एक गोष्ट आपल्या लक्षात येतं की संचालक मंडळ त्याच्यामध्ये कसं इन्व्हॉल्व होतं आणि त्यांना वाचवण्यासाठी राज्याचा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पोलीस महासंचालक या दोघांचा कसा त्याच्यामध्ये योगदान आहे हे आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून आम्ही जी मागणी केलेली आहे मगाशी की यांना दोघांनाही तिथून हटवलं पाहिजे, एवढी आमची मागणी आहे. Thank you. अभी नहीं, अभी नहीं, अभी नहीं, अभी नहीं, अभी नहीं, अभी नहीं, अरे अभी नहीं, अभी नहीं, अभी नहीं, ये सब लोग मेरे पीछे लगे.
आपके लिए आया।